आणि हा फायनल हा 100% मोरे साहेबांच्या तुमच्या माध्यमातून हा फायनल 100% होणारच. बैलगाडी मालकाला आणि चालकाला ह्या मैदानावर न्यायच भेटणार आहे. कार्ड कॅश मोजून घ्यायचा आणि मोजून घेतल्यानंतर तर त्यांनी लाईव्ह सांगायचं या मैदानाचा अनुभव काय आहे.
ती सुद्धा असे की सगळी बैल या फाटीला पळू शकतील, असं नाही की बाबा फक्त मोठीच बैल पळणार. आदतला सुद्धा या ठिकाणी असं रान आहे की आदत सुद्धा मोठ्या बैलांना या ठिकाणी चितपट करील असं या ठिकाणी हे रान. आदत या मैदानात लय म्हणजे आदत मालक पण लय आले आणि आदत खुंड सुद्धा या बैलगाडी शर्यतीत आले. आणि शर्यतीचा इतिहास असा आहे, जुना इतिहास आहे. हे आताचा नव्या इतिहास वेगळ्या पर्वा. आता आदत सुद्धा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी व्हायला लागले. पण जिथे मोरे आणि तिथं पारदर्शकपणा या ठिकाणी या मैदानाला असतोच. बैलगाडी मालक खरोखर तुम्हाला सांगतो, एक 7 मिनिटाचा तुम्हाला अवधी दिला जाणार आहे, अलाराम वाजवला जाणार आहे. 7 मिनिटानंतर जी उशीर गाडी आहे की नाही तिला खरोखर खाली सोडलं जाणार नाही, ती गाडी इथूनच बाद केली जाणार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज दहिवडी या ठिकाणी आलोय. महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे डबरमाळा या ठिकाणी. तर त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो आहेत. आपल्यासोबत यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य आणि अखंड महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते आमचे गुरुवर्य सुनील मोरे सरकार पेडगावकर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेणार आहोत 1 मेला जे ओपनचं मैदान होणार आहे त्या मैदानाचा आढावा कसं काय नियोजन आयोजन केलेलं आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत यात्रा कमिटी, ग्रामस्थ वगैरे आणि आमचे गुरुवर्य सुनील मोरे सरकार सुद्धा आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 1 तारखेचं नियोजन कसं आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार. नगराध्यक्ष सतीश जाधव, डबरमाळा.
डबरमाळा. हे मैदान यात्रेचं घेतलेलं आहे तुम्ही, पहिलंच पर्व आहे.
हा,
काय सांगाल, कसं नियोजन केलेलं आहे?
अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. आणि असा विषय झाला की आमचं हे मैदान प्रथम आहे. प्रथम मैदान असल्यामुळे थोडा आम्हाला पण अनुभव नाहीये. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे मैदान आम्ही पार पाडणार आहे. आणि हे मैदान घेत असताना आमचं महालक्ष्मी यात्रा कमिटी डबरमाळा आणि त्याला सहकार्य करण्यासाठी सावंत वस्ती, कोकरे वस्ती, खांडे वस्ती, माने वस्ती, मुळेक वस्ती, खरात वस्ती, शिवाजीनगर ह्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही हे मैदान पार पाडणार आहे अतिशय चांगल्या पद्धतीचं. आणि दुसरी गोष्ट मला आवर्जून असं सांगायचं आहे की आतापर्यंत असा विषय आहे की आम्हाला ह्याचा अनुभव नाही.
हे अनुभव ही तुमच्या मोरे साहेबांच्या किंवा तुमच्या माध्यमातून आम्ही हे मैदान पार पाडणार आहे. आणि ह्या मैदानाचा फायनल हा 100% सर्वांच्या ग्रामस्थांच्या वतीने मी सांगतोय. हे काय मैदान माझ्या नावचं नाही किंवा माझं नाहीये, हे सर्व पंचकुशीर इथं डबरमायाच्या आजूबाजूला वाड्या वस्ती असणाऱ्या यांच्या माध्यमातून हे ठेवलेलं आहे. आणि हा फायनल हा 100% मोरे साहेबांच्या तुमच्या माध्यमातून हा फायनल 100% होणारच, ह्याच्या व्यतिरिक्त मी काय बाकी बोलणार नाही. आणि सर्व गाडी मालकांना आणि चालकांना माझी विनंती आहे, जर चुकून आमच्यापासून कुठली एखादी चूक घडत असेल तर आम्हाला वारंवार सांगा, बाबा इथं तुम्ही चुकताय, कारण हे मैदान पहिलं आहे आमचं.
बरोबर.
जर चुकत असेल तर आम्ही 100% मान्य करणार. आणि त्यांना पण आमच्या गाडी मालकांना आणि चालकांना अशी विनंती आहे की त्यांनी चुकून बाबा कुठले तलवा हा टाळावा, कारण जी कोण यात्रा कमिटी असेल किंवा प्रमुख काय आमची मंडळी असेल त्यांचा निर्णय फायनल राहील. आणि या ठिकाणी उपस्थित असतील आमचे सर्व कमिटीचे म्हणा, नागरिक म्हणा, यांचा निर्णय फायनल राहील, एवढंच मी सांगतो.
नक्कीच. मित्रांनो, म्हणजे त्यांनी सांगितलं पर्व पहिलंच पर्व आहे आणि मैदानी पारदर्शक होणार. बरं, दुसरा मुद्दा आपला फाटीचा पल्ला किती?
फाटीचा पल्ला 1000 फूटचा आहे, 1000 मीटर ना, 1000 मीटरचा आहे.
बरं,
आणि बैलगाडी मालकांना आणि चालकांना माझं आवर्जून मी एक गोष्ट सांगायची राहिली आहे, हे मैदान आम्ही आमच्या डबरमायाचं, महालक्ष्मीचं, मोहीच्या आईचं नाव मोठं करण्यासाठी हे मैदान ठेवलेलं आहे. त्याबरोबरीत आमच्या बाजूची सावंत वस्ती आहे, कोकरे वस्ती आहे, खांडे माने मुळीक वस्ती आहे, शिवाजीनगर आहे, खरात वस्ती आहे. उईत आम्हाला जी सहकार्य करणारे दहिवडीतील नागरिक आहेत ह्यांच्या वतीने मी एक सांगतो, हे मैदान पैसे कमवण्यासाठी घेतलेलं नाही आम्ही, हे मैदान आम्ही पैसे घालवण्यासाठी घेतलेलं आहे. लोकांना आमचा आदर्श इतर बैलगाडी जी शर्यत भरवतील ना त्यांनी घेतला पाहिजे, एवढंच मी सांगतो.
नक्कीच. मित्रांनो, एक आगळं वेगळं नियोजन म्हणतो, पहिलंच पर्व आहे आणि त्यांनी सांगितले आम्ही पैसे कमवायला पैसे द्यायला, म्हणजे कुठेतरी बैलगाडी मालकांना सन्मान भेटला पाहिजे हेतून त्यांनी मैदान घेतले. दुसरं गोष्ट आता ओळख वशीला लागणार का?
वयोगोशील अजिबात लागणार नाही. प्रत्येक बैलगाडी मालकाला आणि चालकाला ह्या मैदानावर न्यायच भेटणार आहे, एवढंच मी सांगतो. आणि दुसरी गोष्ट, फायनल झाल्यानंतर कोणाच्याही बैलाचा फायनल येऊन द्या, त्या फायनल धारकाला आम्ही रोख हार्ड कॅश 1 रुपया ना 1 रुपया आमच्या समोर मोजून घ्यायचा. पॉकेटमध्ये कुठलाही आमचं देणगी म्हणजे काय असतंय बक्षीस दिलं जाणार नाही. रोख हार्ड कॅश मोजून घ्यायचा आणि मोजून घेतल्यानंतर तर त्यांनी लाईव्ह सांगायचं या मैदानाचा अनुभव काय आहे ते.
नक्कीच.
कारण काय होतं, पाकिटमध्ये लाख रुपये बक्षीस ठेवायचं आणि 50,000 रुपये द्यायचं, असं बरेच मैदानावर झालेली परिस्थिती आमच्या कानावर आलेली, आम्ही पाहिली नाही. एवढं तर आम्हाला माहित आहे. जर 1 रुपया कमी असेल तर पुढच्या वर्षी आम्ही मैदान भरवणार नाही.
नक्कीच. म्हणजे ठाम विश्वास आहे कमिटीचा की बक्षिसाचा एक रुपया कमी नाही, म्हणजे पाकिट नाही भरायचं, डायरेक्ट इथं कॅश हार्ड कॅश मोजून घ्यायचे तुमचे तुम्ही.
आता आपला पल्ला झाला किंवा ओळख वशिला चालणार नाही. चिट्ट्यामध्ये म्हणजे चिट्ट्या ज्यावेळेस उचलताना आता स्वतः आमचे गुरुवारी तिथं असणार आहेत, तिथं काय चालत नाही, त्यांना अजिबात आवडत नाही. परंतु तुमच्याकडून काय अशी ओळख लागण्याचा प्रयत्न झाला तर काय करणार, त्याच्यावरती काय सांगाल?
नाही नाही, हे मैदान मोरे साहेबांच्या किंवा तुमच्या मार्गदर्शनाखाली चालणार आहे. वशिला ही गोष्ट पहिलीच चालणार नाही. जो वशिला लावा येईल त्याची गाडी बाद केली जाईल, हे पहिलं सांगतोय. आणि ह्या चिठ्ठ्याचा वगैरे आता थोडा आम्हाला अनुभव नाही पहिल्या वर्षी, तुमच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही म्हणाल तसे आम्ही चिठ्ठ्या काढू किंवा तुम्हाला काय लागेल ती मदत करू, एवढंच सांगतो मी.
म्हणजे बैलगाडी मालकांना न्याय देण्यासाठी मैदान आहे, कारण आता त्यांनी सांगितलं काय बघतील ते सगळं मोरे सरकारच बघणार, तिथून तिसरं त्यांचं गावचा माणूसच जाणार नाही की बाबा ही चिठ्ठी मी गाडी घालतो किंवा काय, तसलं काय होणार नाही. रीतसर पारदर्शक आहे. दुसरी गोष्ट, आपली प्रवेश फी किती वाजेपर्यंत चालू असणार?
प्रवेश फी आमची 1 वाजेपर्यंत चालू असेल. डबल गाडी कुठली नोंद होणार नाही. आणि जर चुकून मोरे साहेबांनी कुठल्या गाडी मालकानं चालकानं त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशाच तसं उत्तर द्यायची आमची तयारी आहे. कारण हे रितसर मैदान आहे, नाहीतर अजून कोण म्हणायचा मोरे साहेबांनी असं केलं तसं केलं, हे आमच्या पुढे चालणार नाही. कारण जे आमचा रूल मोरे साहेब ते आम्ही, कारण नाही तर कोण म्हणेल मोरे साहेबांनी ह्याची गाडी लावली त्याची गाडी लावली किंवा काय झालं, हे असं ती तर करणार नाहीत. आणि त्यांना कोण दबाव आणण्याचा प्रयत्न करेल ती चालून देणार नाही आम्ही. कारण हे मैदान सगळ्या पंचकृषीचं वाडी वस्तीचं मैदान आहे. हे हा आम्हाला नाव आमच्या महालक्ष्मी मंदिराचं किंवा महालक्ष्मी मोहिचायचं नाव आम्हाला मोठं करायचं आहे
नाव करायचंय नक्कीच. मित्रांनो, आगळं वेगळं नियोजन आहे.
आणि डबरमायाचं नाव मोठं करायचं आहे आम्हाला.
म्हणजे त्यांना म्हणजे नावासाठी हे मैदान, पैसे कमवाय नाही. नियमावली सगळी आपली. बरं, शेपूट चावला मारहाण झाली, त्या गाड्या कसं बाद करणार का त्याला काय?
हो, 100% मुख्य हा म्हणजे शासनाचं जर कोणी उल्लंघन केलं तर 100% गाडी बाद केली जाईल.
शासनाचे उल्लंघन केल्यास
शेपूट चावला नाही पाहिजे, त्याला मारहाण झाली नाही पाहिजे. कारण काय विषय आहे, आम्ही स्वतः हे आहे मित्रपक्ष आहे, प्राणी मित्रपक्ष आम्ही स्वतः आहे.
बरोबर,
आमच्या घरी सकट गाय आहेत, जनावर आहेत, त्यामुळे आम्ही कुठल्याही जनावरावरती किंवा कुठल्याही नंदीवरती अन्याय होऊन देणार नाही. आणि जर कोण अन्याय झाला असेल तो किती मोठा असेल घरी, ती तर मैदानावर चालणार नाही.
सगळ्यांना एकसारखा न्याय भेटणार
हा एकसारखा 100% न्याय भेटणार आमचा.
आहे. मित्रांनो, आता आपल्यासोबत आयोजक बोलले, म्हणजे यात्रा कमिटी मेंबर बोलले. आता सरकारच्याकडे होतो. मोरे सरकार नमस्कार.
नमस्कार.
प्रथमतः आता तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसानंतर तुम्ही मैदानाच्या आढावा मुलाखतीमध्ये. सरकार काय सांगाल, कसं नियोजन आणि तुमचं कसं बोलणं झालं आहे कमिटी सोबत?
प्रथमतः मी अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना सांगू इच्छितो, मी एकतर बाईकला कुठल्याही मैदानाला पोचत नाही, परंतु आज या ठिकाणी बऱ्याच दिवसानंतर पहिल्यांदा या ठिकाणी या मैदानासाठी बाईकला आलोय. कारण सुद्धा तसंच आहे, आताच ही बैलगाडीचं क्षेत्र वेगळ्या वळणावरती चालायला लागलेलं आहे. आता ज्या वेळेला यात्रेचे मैदान होतात त्यावेळेला यात्रेच्या मैदानाला स्वरूप आदतचं आणि दुसऱ्याचं मिळायला लागलं, कारण त्यातून काय व्हायला लागलंय, पैसा. आता बरेच मैदान पैशासाठी घेतले जातात, परंतु या ठिकाणी यात्रेचं पहिलं मैदान इथं पहिलं वर्ष असून सुद्धा ओपनचं, जिथं खऱ्या अर्थानं सर्वांना न्याय द्यायचं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. इथं आदत असो, दुसरा असो किंवा बाद असो, सर्व बैलांना या ठिकाणी या मैदानामध्ये पळण्यासाठी योग्य अशी फाटी सुद्धा असे की सगळी बैल या फाटीला पळू शकतील. असं नाही की बाबा फक्त मोठीच बैल पळणार, आदतला सुद्धा या ठिकाणी असं रान आहे की आदत सुद्धा मोठ्या बैलांना या ठिकाणी चितपट करील असे या ठिकाणी हे रान आहे. प्रथम तर या ठिकाणी ग्रामस्थ मंडळाचा माझ्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी या ठिकाणी ओपनचं मैदान घेतलं आणि ओपनची जी जुनी रूढी परंपरा होती ती परत या ठिकाणी त्यांनी जोपासण्याचं या ठिकाणी या मैदानात काम केलेलं आहे.
नक्कीच सरकार, तुम्ही आता म्हणला की आदत दुसरा किंवा बारा असू दे, तिन्हीला योग्य पळायपाट्या, किंवा आता तुम्ही बोलत बोलत एक शब्द काढला की आदत सुद्धा चितपट करू शकतो, काय सांगाल थोडक्यात? म्हणजे आता तुम्ही ते बोलला त्यात.
नाही, काय झालेलं आहे ते आता आदत या मैदानात लय म्हणजे आदत मालक पण लय आले आणि आदत खुंड सुद्धा या बैलगाडी शर्यतीत आली. त्यांच्याकडे आदतला कसं होतं, आदत जे बालिश असते त्या आदतला अजून पळायचं किती किती पळावं हे कळत नाही. मग त्यावेळेला काय होतंय, ज्या वेळेला ओपनचे मैदान असतात त्या ओपनच्या मैदानात ज्या वेळेला आदत पळतो आणि आदत मोठ्या बैलाबरोबर पळला की नुसतं म्हणते रे ते कोणाचं आहे ते नाव निघतं. असं तुम्हाला आदतमध्ये पळून रोज एक नंबर केला तर त्या वासराचं नाव निघत नाही. ज्यावेळी ओपनच्या मैदानात तुम्ही गाजता किंवा नुसतं चिटरला तरी तुमचं नाव होतं. कारण लक्षात घ्या, बैलगाडी शर्यतीचा इतिहास असा आहे, जुना इतिहास आहे. हे आताचा नव्या इतिहास वेगळ्या परवा, आता आदत सुद्धा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी व्हायला लागले, परंतु जो ओरिजिनल मान जो मिळतो या ओपनच्याच मैदानात मिळतो. आणि ओपनची मैदानं खरंच झाली पाहिजेत या ठिकाणी. ही आताची सुरुवात आहे आणि त्यासाठी मी या ठिकाणी आवर्जून या डबरमाळ्याच्या दहिवडीच्या मैदानासाठी बाईट द्यायला आलोय. आणि या बाईटद्वारे सुद्धा सांगू इच्छितो की खरंच तुम्ही ओपनची मैदान घ्या आणि ओपनच्या मैदानात आदत वासरं पळवा. आदत वासरं आपलं पळलं तर ते नावारूपास येणार आहे. नावारूपास आल्यानंतर त्या ठिकाणी त्या वासराची किंमत वाढणार आहे, तुम्हाला मागणी होणार आहे. कारण आता जवळजवळ 6 ते 7 महिना हा आदतचा खेळ आणि दुसऱ्याचा खेळ चालू झाला, एकाही वासराचा सौदा नाही. जे या ठिकाणी गरीब बैलगाडी मालक आहेत ना त्यांच्यावरती इतकी वाईट परिस्थिती आली, त्या आदत दुसऱ्यावाल्यांना बैल कोण देत नाही. मोठा बैल घालायचं म्हटलं तर पैशाशिवाय या ठिकाणी काही चालत नाही. एक मैदानाचा खर्च म्हटलं तर 15 ते 20 हजार रुपये खर्च यायला लागलेला आहे. आणि त्या मैदानाचा खर्च काढला तर त्या आणि वासराचा त्यात रतिबाचा वैरणीचा सगळा खर्च काढला तर तुम्हाला पटूच शकत नाही. त्यासाठी ओपन मैदान हे काळाची गरज आहे.
नक्कीच सरकार, आता हे 1 तारखेला मैदान आहे, बऱ्यापैकी तुमच्याकडे सोपवलेलं आहे, कारण नवीन सगळे आहेत, त्यांना अनुभव नाही, ते त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की सगळं तुम्ही हँडल करायचं. मी कशा प्रकारे बैलगाडी मालकांना काय सांगाल 1 तारखेच्या मैदान संदर्भात, म्हणजे जे नोंदणी किंवा आपल्या मैदानातले काय नियम असतील, वैयक्तिक तुम्ही असणार आहे, काय सांगाल?
या ठिकाणी बैलगाडी मालकांना सांगायची माझ्या मते तर काही गरज लागणार नाही, कारण जिथे मोरे आणि तिथं पारदर्शकपणा या ठिकाणी या मैदानाला असतोच आणि तीच परंपरा या ठिकाणी याही मैदानाला पाहायला मिळणार आहे. कुठल्याही बैलगाडी मालकावरती या ठिकाणी या मैदानात अन्याय होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी या मैदानासाठी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांनी उपस्थित राहायचं, कारण मी या ठिकाणी या मैदानासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहे आणि तुम्ही सुद्धा उपस्थित राहायचं आहे.
नक्कीच. सरकार आता तुम्ही आज गावला बाईटमध्ये म्हणून विचारतो, बऱ्याच मैदानावरती आपण बघतोय तुम्ही पुकार देता, गट पुकारलेले असतात, गाड्या झुपा, ह्या आजच्या बाईटच्या माध्यमातून काय सांगाल बैलगाडी मालकांना थोडक्यात तुम्ही?
नाही, आता ही यात्रा कमिटी जी आहे का नाही, सगळी यात्रा कमिटी तुम्ही बघता सक्षम यात्रा कमिटी आहे आणि या मैदानात बैलगाडी मालक खरोखर तुम्हाला सांगतो एक 7 मिनिटाचा तुम्हाला अवधी दिला जाणार आहे, अलाराम वाजवला जाणार आहे. 7 मिनिटानंतर जी उशीर गाडी आहे का नाही तिला खरोखर खाली सोडलं जाणार नाही, ती गाडी इथूनच बाद केली जाणार आहे. आणि ती खरंच काळाची गरज आहे. प्रत्येक मैदानात काय होते, एक गट पळून वर पोहोचतोय आणि मग दुसरा झुकतोय आणि मग खाली जातो, त्यामुळे मैदानाचे फायनल होत नाहीत. त्यालाही कारण आहे. त्यात सगळ्यात मेन कारण ह्या आदत दुष्याचं झालंय. आदत दुष्याची मालकच ऐकत नाहीत, त्यामुळे ती बैल झोपत नाहीत आणि त्यामुळे त्या जवळजवळ 80% मैदानाचा फायनल होत नाही आदत दुष्याचा. परंतु हे ओपनचं मैदान आहे, इथं सुद्धा तेच नियम लागू होणार आहेत. त्यासाठी बैलगाडी मालकांनी ॲडव्हान्स गट पुकारल्यानंतर गाड्या झोपून या ठिकाणी यात्रा कमिटीला सहकार्य केलंच पाहिजे.
नक्कीच. सरकार आता रूपरेषा तुम्हाला म्हणजे बैलगाडी मालकांना तुम्ही बऱ्यापैकी सांगितलेले आहे. आयोजकांच्याकडे तो आपलं मैदान साधारणतः किती वाजेपर्यंत चालू करायचं काय?
सकाळी 9ला पहिला फेरा होईल आमचा. कारण काय माहिती आहे, पावसाचं वातावरण आहे किंवा अनेक अडचणी असतात त्यानंतर समजा चुकून लेट मैदान चालू झालं तर फायनल होत नाही, अंधार पडला जातो, मग चर्चा होती फायनल घेतला नाही, असं झालं नाही, तसं झालं नाही. ह्या गोष्टी आम्हाला होऊन द्यायचं नाहीत. ही बैलगाडी मालकांनी किंवा चालकांनी ह्याची दखल घ्यावी.
नक्कीच. म्हणजे मैदान लवकर 9 वाजता त्यांची इच्छा आहे, परंतु 9ला चालू होत नाही, कारण सरकारने सुद्धा मगाशी आमचं बोलणं झालं तर सरकार म्हणले 9 नाही पण कमीत कमी 10 तरी वाजणार आहेत. सरकार आता थोडं उशिरा मैदान चालवतात, काय कारण कशामुळे, काय सांगाल जरा?
कारण काय झालंय, वातावरणात बदल आहे. वातावरण आता तुम्हाला एकदम उन्हाळा चालू झालाय आणि उन्हाळ्यात या ठिकाणी बैल सुद्धा या ठिकाणी बैलगाडी मालक घरचं सगळं बघून मैदानातच येत असतो आणि उन्हामुळे मैदान लेट होते. परंतु माझं मत असं आहे, बैलगाडी मालकाने खरोखर 9 वाजता आलं पाहिजे. 9 वाजता जर तुम्ही मैदानात पोहोचला, एक 12च्या आधी तुम्ही गट पळाले पाहिजे. मध्यंतरी वाटलं तर आपण गॅप घेऊ शकतो, परंतु बैलगाडी मालकच 12 वाजता येतोय, भर 12च्या उन्हाळ्यात मैदानात येतोय आणि त्यामुळं बैलांना सुद्धा पळताना अडचण निर्माण होते. त्यासाठी या मैदानासाठी आवर्जून आपण 9 वाजता उपस्थित राहा. 9:30 वाजता आपण या ठिकाणी या मैदानाला सुरुवात करणारच आहे.
नक्कीच. सरकार आता समीकरण एक जुळून येतं मैदान आणि तुमचं एक समीकरण आहे बैलगाडी क्षेत्रातलं 25 वर्षाचं, की जिथं तुम्ही आहे तिथं फायनल आहे आणि जिथं कमिटी चांगली आहे तिथंच मोठे सरकार आहेत. काय सांगाल?
नाही, आता ते मी सारखं सांगणं कसं होतंय, बैलगाडी मालकांना सुद्धा माहित झालेलं आहे, मोरे बोलतो हा खरंच बोलतो, कारण आपल्याला खोटंही जमत नाही, कारण पैशासाठी आपण हे क्षेत्र स्वीकारलेलं नाही. जेणेकरून या ठिकाणी सामान्य बैलगाडी मालक कसा वर आला पाहिजे यासाठी आपला प्रयत्न असतो. त्यासाठी आता आदत दुसऱ्याचा खेळ चालू आहे, परंतु मी मैदान पुकारत नाही. का पुकारत नाही त्याला कारण सुद्धा तेच आहे, कारण अजून सुद्धा ते आदत बैलगाडी मालकांना कळना झाले क्षेत्र कुठल्या वळणाला चालले. परंतु प्रामुख्यानं माझा या ठिकाणी हेतू आहे ही ओपनच सगळं मैदान झालं पाहिजे. आणि आता सुरुवात या ठिकाणी पहिलं वर्ष आहे, परंतु माझा या ठिकाणी प्रस्ताव त्यांना मांडला आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी मान्य केला. खरोखर गाड्या कमी येतील, परंतु मैदान जे तुम्हाला पाहायला मिळणार, बघायला मिळणार आणि अनुभवायला मिळणार, या महाराष्ट्रातलं बैलगाडी क्षेत्रात या ठिकाणी या मैदानाचं आवर्जून नाव घेतलं जाणार असं शिस्तबद्ध मैदान तुम्हाला पाहायला मिळणार हा.
1 तारखेला. नक्कीच मित्रांनो, म्हणजे सरकारने स्वतः सांगितलंय, आयोजक सुद्धा ठाम आहेत, एक रुपया कमी नाही, कोणावर अन्याय नाही, रितसर पारदर्शक, कुठल्याही प्रकारची ओळख वशील नाही, आपला तोपला पाहुणा रावळा तसलं काय होणार नाही, सगळ्यांना समान न्याय भेटणार आहे. त्यामुळे कोणी मनात शंका नका. आणि येत्या 1 तारखेला मौजे दहिवडी डबरमाळा या ठिकाणी उपस्थित राहून, मुळी गोष्टी या ठिकाणी उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा. वरद मंगल कार्यालयाच्या समोरच मैदान आपल्याला झेंडा वगैरे लावण्यात येतील कमिटीकडून. सांगाल, 1 तारखेला मैदान आहे तुमच्या यात्रेचं पहिलंच पर्व घेतलंय, कसं नियोजन असणार आहे, बैलगाडी मालकांना काय सांगाल?
बैलगाडी मालकांना एवढं सांगणं आहे की मैदान हे पारदर्शक होणार, कोणत्याही गोष्टीला अडचण येणार नाही आणि मोरे सरकार असल्यामुळं कोणता वशिलाबाजी किंवा कोण कुठं काहीही नाही, गाव गट नाही किंवा कुठल्याही स्वरूपाचा गट सुद्धा नाही. डायरेक्ट गावातली असेल तर ती गाडी जो फाटील त्या फाटीनं पळणार, वशिल्याचा किंवा कुठल्याही गोष्टीचा संदर्भ नाही. तरी सर्व बैलगाडी मालकांनी ओपनचं मैदान असल्यामुळं यावं अशी आमच्या यात्रा कमिटीची सगळ्यांची इच्छा आहे. समस्त हे ग्रामस्थ डबमा आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आवर्जून एक सांगायची आहे की आपण जे मैदान भरवलंय की आपण सगळ्या बैलगाडी मालकांचा विचार करून भरवलेला आहे. त्यांना पाण्याची 3 टँकरची सोय केलेली आहे की उन्हाळ्याचा दिवस आहे तर पाण्याची समस्या असते, घरून आणलं 20 लिटरचा कॅन तर त्यात होत नाही, पण आपण 3 टँकर पाण्याचे ठेवलेले आहेत.
नक्की.
ॲम्ब्युलन्सची सोय आहे, 2 ॲम्ब्युलन्स आहेत, स्टेजच्या दोन्ही साईडला 2 ॲम्ब्युलन्स लागतील. बैलाला कोणत्याही गोष्टीची इजा होणार नाही ह्याची यात्रा कमिटी 100% काळजी घेणार आहे.
नक्की.
आणि बैलगाडा जे शौकीन आहेत बघणाऱ्यांनी त्यांनी आल्यानंतर स्वतःची स्वतः काळजी घ्यावी, एवढेच जबाबदार नाही.
स्वतः काळजी घ्यायची आणि काय घडलं तर यात्रा कमिटी जबाबदार राहणार.
म्हणजे प्रेक्षक येणार आहेत, प्रेक्षकांना विनंती केली आहे यात्रा कमिटीने, तुम्ही मैदान बघा येणार आहे, परंतु मैदान हे तुमच्या तुम्ही जबाबदारी बघायची. यात्रा कमिटी कोणत्या प्रकारे तुमचं जबाबदार राहणार नाही. कुणाला घातपात झाला किंवा इजा झाली दुखापत तर यात्रा कमिटी या ठिकाणी तुम्हाला सहकार्य करणार नाही. कारण काय होतं, यात्रा कमिटीने मैदान घेतलं पण तुम्ही जर गाडीच्या समोर येऊन उभं राहिलं आणि मला गाडीने उडवलं तर यात्रा कमिटी तुम्हाला पैसे द्यायला मोकळी नाही. कारण प्रत्येकाच्या म्हणजे शासनाच्या नियमानुसार मैदान असतात आणि मैदानाच्या शासनाच्या नियमानुसार की दोन्ही साईडला तुम्हाला बॅरिगेट का दिले शासनाने की तुमच्या सुरक्षेसाठी. तुम्ही जर बॅरिगेट सोडून पुढे येऊन थांबाल फाटीवर, बैलांना जर उडवलं तुम्ही की यात्रा कमिटी, तर यात्रा कमिटी तुम्हाला भरपाई देणार नाहीत. त्यामुळे आपली काळजी आपण घ्या, स्वतःच जबाबदारी मैदान बघा. आणि जाता जाता एवढं सांगेन की 1 तारखेला मैदान रितसर पारदर्शक आहे, पारदर्शकपणा या ठिकाणी दिसणार आहे, रितसर पारदर्शक बक्षीस भेटणार, कोणा अन्याय नाही, ओळख वशिला नाही. त्यामुळे 1 तारखेला मनात कोणतीही शंका आणू नका, अफवांना बळी पडू नका. आणि येत्या 1 तारखेला दहिवडी डबरमाळा या ठिकाणी उपस्थित राहून मार्डी रोडला हे मैदान आहे आणि उपस्थित राहून मैदानात शोभाडा यात्रेचं मैदान आहे, पहिलं पर्व आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग बोलू.
मोहिच्याच्या नावाने चांग भलं.